मित्रो, येत्या अर्थसंकल्पात मोदी सरकारकडून शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. सरकारकडून लोकसभा निवडणुकीपूर्वी PM किसान योजनेच्या रकमेत वाढ केली जाऊ शकते. येत्या काही महिन्यात देशात लोकसभा निवडणूक लागण्याची शक्यता आहे. तर अर्थमंत्री निर्मला सीतारामन या अंतरिम अर्थसंकल्प, अंतरिम म्हणजे शेवटचा, या मोदी सरकारचा हा शेवटचा अर्थसंकल्प असणार आहे. हा 1 फेब्रुवारीला अर्थमंत्री निर्मला सीतारामन ह्या मांडणार आहेत. या अर्थसंकल्पात गरीब, शेतकरी, तरुण आणि महिलांसाठी मोठ्या घोषणा होण्याची देखील शक्यता वर्तवली जात आहे. तर प्रामुख्याने शेतकऱ्यांसाठी घोषणा केली जाऊ शकते असे बोलले जात आहे. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना म्हणजेच PM किसान योजना जी सुरू करण्यात आलेली आहे, त्यातून वर्षाकाठी शेतकऱ्यांना 6,000 रुपये दिले जातात. आता ही रक्कम वाढ करण्याचा विचार केंद्र सरकार म्हणजेच मोदी सरकार करत आहे. ही रक्कम 2,000 रुपयांनी वाढवली जाऊ शकते. त्यामुळे सध्या मिळणाऱ्या 6,000 रुपयांमध्ये आणखी 2,000 रुपयाची भर पडणार आहे, म्हणजेच एकूण 8,000 रुपये केली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मित्रो, केंद्र सरकार प्रधानमंत्री किसान योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दर 4 महिन्यांनी 2,000 रुपये देतं आणि एका वर्षात या योजनेअंतर्गत सरकार 6,000 रुपये शेतकऱ्यांना देत असतं. मित्रो, हे हप्ते एप्रिल ते जुलै, ऑगस्ट ते नोव्हेंबर आणि डिसेंबर ते मार्च या महिन्यात दिले जातात. आता हे जे पैसे आहेत हे थेट लाभार्थ्यांच्या म्हणजे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पाठवले जातात. तसेच जर सरकारकडून वाढीव रकमेवर निर्णय झालाच तर शेतकऱ्यांना वाढीव 2,000 रुपये मिळतील. म्हणजेच एका वर्षाला आता शेतकऱ्यांना 8,000 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये दिले जातील. मित्रो हो, केंद्र सरकारने आतापर्यंत पंतप्रधान किसान योजनेअंतर्गत 15 हप्ते जारी केले आहेत आणि सरकारने 15 हप्त्यांमध्ये 2 कोटी 75 लाख अधिक रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केली आहे. तर 15 नोव्हेंबर रोजी केंद्र सरकारने 15व्या हप्त्यासाठी 18,000 कोटी रुपयांची रक्कम जारी केली होती, ज्यात 8.5 कोटी शेतकऱ्यांनी 15व्या हप्त्याचा लाभ घेतला आहे आणि आता शेतकरी 16व्या हप्त्याची देखील वाट पाहत आहेत. हा जो 16वा हप्ता आहे हा नेमका शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी वितरित केला जाणार आहे या संदर्भात देखील मित्र आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेणार आहोत. पण मित्र हो, शेतकऱ्यांना या येत्या अर्थसंकल्पात मोदी सरकारकडून जे शेवटचा अर्थसंकल्प सादर केलं जाणार आहे या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी शेतकऱ्यांसाठी एक मोठी घोषणा केंद्र सरकारकडून केली जाऊ शकते. म्हणजेच PM किसान सन्मान निधी योजनेच्या रकमेमध्ये वाढ केली जाऊ शकते आणि शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपयाऐवजी 8,000 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाऊ शकतात. मित्रो, आता या संदर्भात आपले नेमके काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रो, या संदर्भात जे काही नवीन पुढील अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि पुढील 16वा हप्ता नेमका शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी येणार आहे हे देखील जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.